पाडव्याला गुढी उभारणार, मुहूर्तावर माझे नाव जाहीर होईल, विशाल पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. संजय राऊत यांनी विश्वजित कदम यांच्यावर केलेल्या टीकेबद्दल विशाल पाटील यांनी खंत व्यक्त केली. पहा विशाल पाटील काय म्हणत आहेत.
तर थोडा उशीर झाला आपल्या ही बैठक सुरू व्हायला, ह्याबद्दल क्षमा मागतो. मतदारसंघ मोठा आहे. आमचे जिल्हाध्यक्ष विक्रमदादा सावंत हे जवळजवळ शंभर सव्वाशे किलोमीटर अंतर पार करून इथं येतात, त्यामुळे यायला आम्हाला जमायला थोडा वेळ झाला, याबद्दल सगळ्यांची मी क्षमा मागतो. येणाऱ्या अठराव्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात गेल्या दोन महिन्यापासून भरपूर राजकीय भरपूर राजकीय चर्चा सुरू आहेत. आमच्या पक्षा माध्यमातून आमच्या सर्वांनी निर्णय घेतला होता की माननीय डॉक्टर आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली एक संघपणे आपण जिल्हा काँग्रेस आतापर्यंत गेल्या दोन वर्षाच्या काळात चालवतो आणि त्या पद्धतीनंच पुढचे सगळे वाटचाल व्हावी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभेची उमेदवारी ही काँग्रेस पक्षालाच घ्यायची हा निर्णय आम्ही सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करून जनतेशी चर्चा करून घेतला आणि त्यांना पूर्ण जबाबदारी विश्वजित कदमांना आम्ही दिली की आपण मुंबई दिल्ली या प्रत्येक स्तरापर्यंत ह्या उमेदवारीसाठी आपण प्रयत्नशील राहावं. सर्वांच्या मताची विनंतीची विचार करून विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली एकच उमेदवार माझ्या रूपानं काँग्रेस पक्षाने शिफारस करून दिल्लीला पाठवला. सीईसीच्या कमिटीमध्ये सुद्धा विशाल पाटील हे एकच नाव करून त्या ठिकाणी निर्णय झाला. जागा वाटपाचा तिढा हा थोडा अनपेक्षितरित्या ह्या ठिकाणी मध्येच आला. आम्हाला कुणालाही ह्या पद्धतीची अपेक्षा नव्हती, मात्र हे हा जे घडले ते घडते, तरी सुद्धा कुणी का जागा मागितली, कशी मागितली ह्या कुठल्याही वादात न पडता एक संयम आमच्या सर्व जिल्हा नेत्यांनी पाळला. आमदार विक्रमदादा असतील, जयश्रीताई वहिनी असतील, आमचे जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील असतील, सर्व कार्यकर्ते असतील, आम्ही कुणीही, मी सुद्धा कुठलंही वक्तव्य केलं नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून सांगलीविषयी प्रसार माध्यमांमधनं खूप मोठी चर्चा होताना दिसून आलेली आहे. खासदार संजय राऊत साहेब यांच्याबद्दल आमच्या सगळ्यांच्याच मनात, कारण आम्ही सर्व सुद्धा भाजप विरोधी विचाराचे आहोत, काँग्रेसच्या पुरोगामी विचाराचे लोक आहोत. त्यामुळे जेव्हा संजय राऊत साहेब माध्यमांपुढे येतात आणि ते ज्यावेळी बोलतात त्यावेळी कुठेतरी आमच्यात सुद्धा भाजपच्या विरोधी बोलणारा एक चांगला माणूस आहे, त्यांच्याकडे पाहून खूप मोठी ऊर्जा येते. महाराष्ट्रात वसंतदादांच्या काळापासून मुंबईत मराठी माणसं भरपूर आहेत आणि त्या मराठी माणसांना मुंबईत आवाज नाही आणि तो आवाज निर्माण झाला पाहिजे ह्या हेतूनं वसंतदादांनी सुद्धा मुख्यमंत्री असताना, मुख्यमंत्रीच्या काळाच्या आधी सुद्धा शिवसेना हीच मराठी माणसांचा आवाज होऊ शकेल हा प्रयत्न समजून त्यांनी शिवसेनेला त्या काळात त्यांचेही बाळासाहेब ठाकरेंचे साहेबांचे खूप चांगले संबंध होते, स्नेह होते आणि त्यातनं ते आवाज शिवसेनेचा तयार झाला पाहिजे या हेतून त्यांनी मदत केली. निश्चितच संजय राऊत साहेब हे शिवसेनेचा, मराठी माणसाचा आज पुरोगामी नेतृत्वाचा आवाज आहे. मात्र हा आवाज सांगलीकरांनी त्यांना दिला, तोच आवाज सांगलीकरांच्या विरोधात येऊन सांगलीत वापरला गेला आणि त्यामुळे थोडी खंत आमच्या सगळ्यांच्या मनात त्या ठिकाणी जाणवते आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बोलायला आलेलो आहे.